नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. चांगदेव जाधव, सामाजिक कार्यकर्ता, सोलापूरचे सामाजिकपणे आपण कार्य करणारे मित्रांनो लक्षात घ्या. आता जे सरकारनं, जे महाराष्ट्र राज्य सरकारनं अजित पवारनं जी ही आपला फुलपाडा शंभर वर्षी झाले रस्त्याचं, मग हे सरकारनं काम करायचं जे बंदोबस्त केले, लोकांची जायची अपदा पण होईल, ही पण होईल, बाकीच्या लोकांचं हे अपदा. महाराष्ट्रात कसं आहे मित्रांनो, आता सध्याला नगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे, ह्याचं इलेक्शन चालू आहे. आपल्या सामान्य लोकांनी, सामान्य जनतांनी लक्षात घ्यायला पाहिजे महाराष्ट्रात कसं काय व्हायला लागलं. आता येणाऱ्या लोकांची पण अपदा होईल, बाकीच्यांची पण अपदा होईल, पण आपल्या लोकांनी, सामान्य लोकांनी लक्षात घेणं महाराष्ट्रात कसं काय चाललंय. हे राजकारण म्हणजे गजकारण आहे मित्रांनो. मी महाराष्ट्रात कोणालाच घाबरत नाही. माझ्यावर चार हल्ले झाले ते पण सरकारने बघितलं नाही, इथनं रक्त येत होतं, हे होतं. आज मीडियांच्या माध्यमातून मी सांगतो मित्रांनो, आज सोलापूर जिल्ह्यात किती काम करायचं सिटीत आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी मारायचं. शिवरायांच्या महाराष्ट्रात कसं काय चाललंय मित्रांनो, हे आपल्या सगळ्या लोकांनी लक्षात घेणं, काळजी घेणं. महाराष्ट्रात कसं आहे, सामान्य लोकांचा आवाज कोण उचलून धरणार मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अच्छा, हे जे पूल पाडण्यात येणार आहे या संदर्भात तुम्ही सांगितले नाही काय?
हा हा ह्या फुल जे पाडणार आहे, आता ही फुल जरी पाडला जरी लोकांची आपदा होईल, वाहतुकांची हे जे त्याची आपदा होईल.
तुमची आठवण काय आहे?
आठवण म्हणजे हे जरी फुल पाडला तर लोकांना शिक्षणाची मुलं, शाळा शिकणारे दोन लाख लोक वाहते इथनं, लोक वाहते ती त्यांची सोयी गैरसोयी होईल. पण आता ह्याला शंभर वर्ष झालं या फुलाला, तरी पण सरकारचं काम आहे पाडायचं, रस्ता करायचं, पण कुठनं तर सरकार दुरुस्ती करेलच, लवकरात लवकर सरकार काम करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सोलापूरमधील एकोणीसशे बावीस साली ब्रिटिश काळात बांधलेला रोड ओव्हर ब्रिज अखेर येत्या रविवारी म्हणजेच चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाडण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं आज हा जुना पूल पाडण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात येत आहे. यामुळे काल मध्यरात्रीपासून मरीआई चौक ते भैया चौक हा मार्ग वर्षभरासाठी बंद असणार आहे. या पुलाच्या विषयावरून अनेक सोलापूरकरांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. सध्या चांगदेव जाधव यांची एक प्रतिक्रिया खूपच व्हायरल होत आहे. यावर लोकांनी मजेशीर प्रतिक्रिया दिल्या आहेत.